चर्मोद्योग महामंडळाच्या योजनांसाठी अर्ज मागविण्यात येत असून भंडारा जिल्ह्यातील चर्मकार समाजातील इच्छुकांनी 8 जुलै 2024पर्यंत अर्ज सादर करावे, असे आवाहन संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ मर्यादित भंडाराचे जिल्हा व्यवस्थापक कल्पना भंगाडे यांनी केले आहे. संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळमार्फत चर्मकार समाजातील वय 18 ते 50 वर्षे असलेल्या आणि 3 लाख रुपये उत्पन्न मर्यादेतील लोकांना स्वयंरोजगारासाठी सन 2024-25 या चालू वर्षात बँकेमार्फत कर्ज आणि अनुदान योजना, बीज भांडवल योजना, मुदती कर्ज योजना, लघुऋण योजना, महिला समृद्धी योजना, शैक्षणिक योजना या योजनांचे उद्दिष्ट प्राप्त झालेले असून या योजनांमध्ये 10,000 रुपये अनुदान हे आता 50,000 रुपयेपर्यंत योजनानिहाय देण्यात येत आहे. या योजनांसाठी अप्पर जिल्हाधिकारी यांच्या दालनात 9 जुलै 2024 रोजी महामंडळाची लाभार्थी निवड समिती आयोजित केलेली असून सभेला जास्तीत जास्त प्रकरणे सादर करण्याच्या दृष्टीने 8 जुलै 2024पर्यंत कार्यालयात परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यात यावे, तसेच सदर सर्व योजनांचा जास्तीत जास्त चर्मकार समाजातील लोकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ मर्यादित भंडाराचे जिल्हा व्यवस्थापक कल्पना भंगाडे यांनी दिनांक 3 जुलै 2024 रोज बुधवारला दुपारी 3 वाजता केले आहे. अधिक माहितीसाठी संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ मर्यादित, सामाजिक न्यायभवन, सिव्हिल लाईन, भंडारा येथील कार्यालयाशी संपर्क साधावा, असेही आवाहन त्यांनी केले आहे.